नवीन फर्निचर काळजी नको करू.
महानगरपालिकेवर सत्ता आलेली आहे, काय?
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे महापौर माननीय गाडेताई आणि भारतीय जनता पार्टीचे उपमहापौर माननीय धनंजयजी गाडे यांची धनंजय जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. मला आनंद वाटतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर हा अहिल्यानगरमध्ये झाला. आमदार संग्राम भैया जगतापांच्या सहकार्याने त्यांच्या कामाची पावती म्हणून आणि खरं पाहायला गेलं तर स्वर्गीय अजितदादांना एक श्रद्धांजली म्हणून आम्ही हे महापौर पद आणि उपमहापौर पदचं निवड समर्पित करतो. या अहिल्यानगर शहराने जो विश्वास या दोन्ही पक्षाच्या नेत्यांवर दाखवला, राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय सुनेत्राताई, या दोन्हीही नेत्यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष या सगळ्यांच्या योगदानामुळे हा विजय शक्य झाला. आणि आता आज ही निवड झाल्यानंतर खरं कामाला सुरुवात होईल. प्रश्न प्रचंड आहेत. आमची खरं पाहायला गेलं तर जेव्हा आम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि जेव्हा जनतेमध्ये गेलो तर आम्हाला हा विश्वास होता की राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर एकदा झाल्यानंतर माननीय अजितदादांकडे आम्ही जाऊन या शहरासाठी पहिल्या टप्प्यातच लगेच याच मार्चच्या बजेटमध्ये एक शंभर कोटी आणायची तरतूद आम्ही करायचा निर्णय घेतला होता दोघांनी. आता दुर्दैवाने परिस्थिती बदललेली आहे. आज राजकीय परिस्थिती वेगळी झालेली आहे. पण मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि सुनेत्राताईंच्या माध्यमातून या शहराचे प्रश्न आम्ही सोडू शकू, सक्षम पद्धतीने सोडू शकू आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्यावर राहील. तर आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात केल्यानंतर जसे जसे अडचणी समोर येतील तसं त्या अडचणींना सामोरे जाऊन आम्ही काम करत राहू.
अ, नगरकरांनी स्पष्ट बहुमत दिलेलं आहे. अडुसष्ट पैकी बावन्न जागेवर आपल्या युतीला यश मिळालेलं आहे. याचा काय फायदा होणार आहे अ, आगामी काळामध्ये आणि नगरकरांना याचा कितपत अ, हे,
नाही, स्पष्ट बहुमत आम्ही जे मागितलं होतं जनतेकडून त्याचं कारण पहिलं एक जो उद्देश होता की हा शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला घोडेबाजार बंद व्हावा.
तो आज पहिल्यांदा बंद झाला. ही पहिली वेळ आहे महापौर उपमहापौर निवडीची, जेव्हा नेते म्हणून नेतृत्व करत असताना पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना यावं लागलं नाही. भैया आणि आम्ही आता कार्यकर्त्याच्या इच्छेमुळे आलो, पण दोन्हीही या पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या लोकांनाही आता सुद्धा आपोआप महापौर उपमहापौर निवड झाली असती. ही पहिली वेळ आहे. नाहीतर तुम्ही सगळे पत्रकार जाणून आहात की ज्या पद्धतीने महापौर निवडीच्या वेळेस जो काही तमाशा या शहरामध्ये व्हायचा, जो काही बाजार मांडला जायचा, तो बाजार जनतेने स्वतः हाणून पाडला. दुसरा मुद्दा की या संपूर्ण बहुमताचं एक फार मोठं आकलन मी असं करतो की हे अगोदर जे वातावरण किंवा जे परिस्थिती निर्माण लोक करायचे की लोकांमुळं पक्ष आहे, एखाद्याला वाटायचं मी आहे म्हणून पक्ष आहे, काही लोकांना वाटायचं मी नसतो तर काहीच होऊ शकत नाही. पण या लाटेने हे सिद्ध केलं की व्यक्ती मोठा नसतो, पक्ष मोठा असतो, पक्षाची संघटना मोठी असते. आणि आज जर तुम्ही नगरसेवक आहात, आज जर तुम्ही पदावर आहात, आज तुम्ही महापौर उपमहापौर आहात, तर या यामध्ये तुमचं योगदान आहे हे नाकारता येणार नाही, पण याच्यामधलं तुमच्यापेक्षा मोठं योगदान हे पक्ष संघटनेचं आहे, तुमच्यापेक्षा मोठं योगदान हे या शहराच्या मतदारांचं आहे. आणि म्हणून प्रत्येकावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि संपूर्ण बहुमत असल्या कारणाने कुठल्याही प्रकारे जो व्यक्ती काम करणार नाही त्याला आपण समजूनही सांगू शकतो. आणि निर्णय घ्यायला आता ठरावासाठी सुद्धा कधी कधी मला माहिती कानावर अशी आली होती की जुन्या काळात ठरावासाठी पण पैसे द्यावा लागायचे. आज तो धंदा सगळा बंद झाला. अहिल्यानगर शहराच्या विकासासाठी जे काही ठराव लागतील ते जनरल बॉडीमध्ये आमचे सगळे नगरसेवक घेतील आणि विकासाला जलद गती मिळेल. तो शब्द दिलेला आहे प्रचारामध्ये विकासासंदर्भात, प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची ताकद ही पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, आमदारांच्या नेतृत्वाखाली या उपमहापौर महापौरला असेल आणि सर्व नगरसेवकांना असेल.
दादा, शहराचा विकास जो आहे तो मोठ्या प्रमाणात होतोय. लोकसंख्या पण वाढते, गाड्यांची संख्या वाढते. मात्र शहरामध्ये काही रस्ते आहेत किंवा शहरामध्ये पाणी होत आहे, ते अजून पण आपण येणाऱ्या काळात.
हे आता आपण जसं म्हटलो की आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातून प्रचंड रस्ते शहरामध्ये चालू झालेले आहेत. जे काही जोड रस्ते असतील या पूर्ण रस्त्यांचा आराखडा केला जाईल. कोणते कोणते रस्ते अधिक घेणं गरजेचं आहे. आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला आहे की आमचा पहिला वर्ष आमचं लक्ष हे उपनगरांवर केंद्रित राहील. उपनगरांचा विकास होणं आवश्यक आहे. वाढत्या लोकसंख्येला जर तयार असावं लागणार असेल तर उपनगराचा विकास झाल्याशिवाय त्या ठिकाणचे प्रश्न सुटणार नाही. आणि मग जसे जसे बाकीच्या गरजा आपल्याला आढळून येतील, अनेक प्रकल्प वर्षानुवर्ष अपूर्ण राहिले ते देखील पूर्ण करण्यामध्ये आम्ही तत्पर आहोत. तर एकदा आराखडा बनवू द्या. आराखडा आल्यानंतर आम्हाला आपलं विजन डॉक्युमेंट देखील आपल्यापुढे प्रेझेंट करायचं आहे. मला लोक विचारायचे तुमचं वचननामा काय आहे, तर म्हटलं निवडून आल्याशिवाय वचननामा आम्ही देणार नाही.
वचन देऊन जर निवडून येतच नसणार तर वचन देऊन करता काय? तर आज जनतेने निवडून दिलंय तर ही आमची दोघांची नैतिक जबाबदारी आहे की आम्ही तीन महिन्याच्या आत या शहरामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये महानगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून होणाऱ्या कामाचं प्रदर्शन किंवा प्रेझेंटेशन हे आम्ही पत्रकार महोदय आणि आमच्या सगळ्या शहराच्या जनतेसाठी देणार आहोत. त्यामध्ये आमचा सगळा आराखडा आपल्या पुढे मांडला जाईल.
मुंबई मुंबई महानगरपालिकेत ठाकरे गट देखील आता उमेदवार देण्याची तयारी आहे.
नाही, आता लोकतांत्रिक प्रक्रिया आहे, त्यामध्ये कोणीही उमेदवार देऊ शकतो. मला असं वाटतं की तिथं काही निवडणूक होण्यासारखी परिस्थिती नाही. बऱ्याचशा गोष्टी ठरलेल्या आहेत. युतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, आणि शिवसेनेमध्ये आता बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पण नगरसेवक त्या गट स्थापनेमध्ये आलेले असं माझी माहिती आहे. तर महायुतीची सत्ता राहणार आहे, महायुतीचाच महापौर राहील, उपमहापौर राहील. त्यामुळं हे तयारी करता चांगली गोष्ट, तयारी केली पण पाहिजे.
कुठेतरी अजित पवारांच्या आगमनाबद्दल कुठेतरी आता वेगवेगळे संशय जे आहेत ते व्यक्त केले जात आहेत. तुमची काय?
खासदार बनवून सोनवणे बॉम्ब ठेवला असल्याची शक्यता आहे.
काय आता मी आता याच्यावर खरं बोलायला झालं तर फार वाईट बोलू शकतो, पण माझ्या मनाला ते पटत नाही. हे सगळे कोणीही व्यक्ती असो यावर सगळी शंका कुशंका घेण्याचा जो धंदा काही लोकांनी लावलेला आहे. सगळेच पक्षाचे लोक इतकं वाईट काही कालावधी मागच्या कालावधीत चाललंय. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचं कार्यपद्धती कशी असावी त्या पक्षाचे नेते सोडून बाकी सगळे लोक त्यांना शिकवायला लागलेत की हे काय चाललंय, अध्यक्ष कोण झाला पाहिजे, काय काय संबंध आहे बाकीच्या लोकांचा आणि काय अधिकार आहे बाकीच्या लोकांना त्यांच्या पक्षाच्या कार्यपद्धतीवर बोलायचा. त्यांचा पक्ष आहे, त्यांनी ठरवलंय, ते ठरवू शकतात, त्यांना तो अधिकार आहे, त्यांनी त्या आमदारांचा अधिकार आहे. पक्षाचे आमदार बोलत नाहीत, पक्षाचे नेते बोलत नाहीत, इतर सगळ्या पक्षाचे नेते ठरवतात की त्या पक्षाचं काय झालं पाहिजे. हे किती हास्यास्पद गोष्ट या महाराष्ट्रामध्ये चालली आहे. आणि जो काही हा वाद आहे त्या विमान अपघाताचा, तो विमान अपघातामध्ये ब्लॅक बॉक्सची चौकशी समोर येणारच आहे. तू अपघात नको करू बाबा, तू सरळ ठरव. अपघाताची चौकशी तर होणारच आहे. ब्लॅक बॉक्स ऑलरेडी सापडलेला आहे, ते ब्लॅक बॉक्स रिट्रीव्ह होऊन त्याचा रिपोर्ट येणारच आहे. यामध्ये आता या लोकप्रतिनिधी अशा प्रकारचे लूज स्टेटमेंट देतात. मला तर खरं बरं का हेच मी लोकांना सांगत असतो की योग्य लोक योग्य पदावर जर पाठवत चला बाबा. तुम्ही असे लोकप्रतिनिधी जर पाठवले तर तुम्हाला काय अपेक्षित असं उत्तर मिळणार? कोणी म्हणणार बॉम्ब लावणार, कोणी म्हणणार टायर गळून पडलंय, कोणी म्हणते काय झालंय काय. हे निव्वळ मूर्खपणाचे लक्षण आहेत. एक व्यक्ती गेलाय त्या बाबतीत संवेदनशीलता ठेवून त्या बरं जे व्यक्ती गेले त्यांना दोन मुलं आहेत, त्यांना बायको आहे, परिवाराचे सदस्य आहे, परिवाराचं मुलं आरोप करत नाही काय अपघात झालाय, त्यांच्या मिसेस जे आज उपमुख्य आहेत त्या म्हणत नाही काय घात झाला, आणि बाकीच्या लोकांनाच फार काळजी लागली.
म्हणजे चाललं काय महाराष्ट्रामध्ये? अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण हे यापूर्वी महाराष्ट्रात कधी नव्हतं. मी परत एकदा मीडियाच्या वतीने आवाहन करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण अधिकार त्यांच्या पक्षांतर्गत निर्णय घेण्याचा आहे. त्या निर्णयावर त्यांनी कसा घ्यावा हे इतर कोणी पक्षांनी बोलू नये. थांब थांब इतर कोणी पक्षांनी बोलू नये, पहिला मुद्दा. आणि जर अजितदादांवर घात झाला असेल तर त्यावर स्पष्टीकरण आणि बोलणं किंवा त्याची चौकशीची मागणी करायचा पहिला अधिकार परिवारवाल्यांचा आहे. मुलाला नाही वाटत का आपल्या वडिलांचा घात झाला असेल तर चौकशी व्हावी? एखाद्या बायकोला वाटत नसेल की त्यांच्या नवऱ्याचा घात झाला त्याची चौकशी व्हावी. परिवार बाजूला ठेवून हे बाकीचेच लोक पेटून उठलेत, मला कळत नाही काय चाललंय.
त्याला जोडून दुसरा प्रश्न, राज्याचे अं, केंद्राचे खासदार आता राज्यावरती बोलत आहेत, कुठेतरी अं, अस्तित्वाचा धोका निर्माण झाला, त्यामुळे विलीनीकरणाच्या नकारात्मक चर्चा सुरू झाली.
अरे बाबा, विलिनीकरणाची चर्चा ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेली आहे. आम्ही तर फार छोटे लोक आहोत, या पक्षामध्ये एक फार छोटे घटक आहोत. दोन मुद्दे अतिशय स्पष्ट आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा निर्णय हा त्या पक्षाच्या नेत्यांनी घ्यावा, त्यांनी तो घेतलाय. या व्यतिरिक्त त्यांना कुठला निर्णय घ्यायचा असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये ते सरकारमध्ये आहेत, तर त्यांनी भारतीय जनता पार्टीशी सहमतीने तो निर्णय घेणं अपेक्षित आहे. आणि नुसतं भारतीय जनता पार्टीच नाही, शिवसेनेच्या बरोबर देखील त्यांनी चर्चा करणं अपेक्षित आहे, कारण की सत्यमती आहे. आता जेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी एवढं स्पष्ट सांगितलंय, इतकं या पाच सहा दिवसामध्ये इतकी घाई काही लोकांना झालेली आहे. जसं का एखादा प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये विकतो की साबण घ्यावाच लागेल घ्यावाच लागेल असे मागं लागले तरी कमाल झाली यार. इतकी लाचारी. म्हणजे एकीकडं भाषणामध्ये संघर्षाच्या घोषणा की आम्ही कसा महाराष्ट्र घडू शकतो, आता निवडून आले, पण निवडून आल्यानंतर लक्षात आलं की आपल्याकडून काही व्हायना आता, आणि मग आता ते होत नसल्यामुळे कुठेतरी दुसरी दिशा द्यायचं, तर हे सगळं थांबलं पाहिजे बाबा. तुम्ही कोणालाही स्वतःला घेण्यासाठी बळजबरी करू शकत नाही, त्यांचा पक्ष आहे ते ठरवतील. आणि आम्हाला घ्या आम्हाला घ्या ही जबरदस्ती कशाला?
इतकं मोठं दुःख कडू घासही निघाला नाही, मात्र उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचं कारण काय? त्यामुळे अनेक संभ्रम निर्माण केले जात आहेत.
राजकारणामध्ये मनाला नसेल पटणार तरी निर्णय घ्यावे लागतात. तुम्हाला असं वाटतं का की उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना सुनेत्राताईंना फार आनंद झाला? पण एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची असेल की राजकारण हे स्थिर ठेवण्यासाठी, पक्ष हा वाचवण्यासाठी, पक्षामध्ये वेगळे वेगळे संदेश किंवा कुठलीही इतर चर्चा होऊ न देण्यासाठी तुम्ही एक विचार करा, शपथविधी झाल्यानंतर ज्या पद्धतीचं राजकारण आज विलिनीकरण संदर्भात या बॉम्ब संदर्भात जर ही शपथविधी झाली नसती तर सहा सात दिवसामध्ये या लोकांनी ही चर्चा कितपर्यंत नेली असती. याच्या मागं फार मोठं षडयंत्र आहे. याच्या मागं पक्ष अस्थिर करण्याचं षडयंत्र होतं. याच्या मागं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं एक षडयंत्र होतं. आणि मी किती जरी कोणीही काही विचारलं, पण मला असं स्पष्ट वाटतं की हे उपमुख्यमंत्री पदाची शपथविधी झाल्यामुळं राजकारण स्थिर झालं, पक्ष स्थिर झाला, आमदार लोकांना एक विश्वास संपादन झाला की त्यांचा पुढचा नेता कोण. आणि राजकारणामध्ये अपरिहार्य कारण जरी असेल, तुमच्या मनाला पटत नसेल तरी कारण असतील, तुम्हाला आवडत नसेल जरी कारण असतील, तर दुःखामध्ये का होईना, कारण की हे दुःख त्यांचं कौटुंबिक नाही, त्यांचं कुटुंब फक्त दादांपुरतं मर्यादित नाही. राष्ट्रवादी काँग्रेस मागं जवळपास पस्तीस आमदार, त्यांची सगळी संघटना महाराष्ट्रभर, या परिवाराची काळजी घेणं ताईंनी अधिक गरजेचं समजलं आणि त्यांनी तो शपथविधी केला. यामुळं काही ही नवीन गोष्ट घडलेली नाही. स्वर्गीय इंदिरा गांधी एक्सपायर झाल्यानंतर अंत्यविधी पूर्वी काँग्रेसने त्यांचा गटाचा दलाचा नेता माननीय स्वर्गीय राजीव गांधींना नेमलेलं होतं. हे महाराष्ट्रामध्ये होणारी काही पहिली घटना नाही. त्यामुळं आपण त्याच्यावर अशा प्रकारे चर्चा करणं किंवा त्याच्यावर वेगळी चर्चा करणं मला वाटतं संयुक्तिक राहत नाही.
नाशिक अक्कलकोट कॉरिडॉर संदर्भात आता पक्षाचे खासदार श्रेय
बाबा देऊन टाका श्रेय, माझं काय म्हणणं आहे, मी काही म्हटलो का मी केलं म्हणून, माझ्यामुळे स्टेटमेंट नाही. शुभेच्छा आहे बाबा, त्यांनी आणला असेल कोणता कॉरिडोर आहे, पाहू आता कधी निघतो आणि कुठून निघतोय, पाहावं लागेल. घोषणा झाली आहे तर काप जमिनीवर दिसेल, दिसल्यावर आपण चर्चा करू. हे पहा, घोषणा होणं आणि घोषणा कोणी केली, प्रधानमंत्र्यांनी केली, गडकरी साहेबांनी केली, हे कोणत्या पक्षाचे आहे? एन डी एचे आहे. मग एन डी एला श्रेय द्यायचं का यांनी एखाद्या जुन्या कालावधीमध्ये काही निवेदन दिलं होतं या कॉरिडॉर संदर्भात, त्यांनी दाखवावं की बुवा यांनी मागणी केली त्या कॉरिडॉरसाठी, यांनी उपोषण केलं त्या कॉरिडॉरसाठी, असेल तर मग श्रेय घेणं अवघड. न मागता मिळालेली ही गोष्ट आहे, पण काय हरकत नाही. ते खासदार आहेत, लोकांनी निवडून दिलेले खासदार आहेत, तर त्यांच्या पदाचा मान राखला पाहिजे. ते केंद्र सरकारच्या आलेल्या योजनेची घोषणा करू शकतात. जेव्हा तो रस्ता जमिनीवर उतरेल तेव्हा त्यांना निश्चित मी शुभेच्छा देईल. मला काय त्याच्यात माझं क्रेडिट नाही, मी घेणारच नाही.
एम डी एम डी प्रकरणी आता एम डी प्रकरणी अद्यापही त्या श्याम कर्मचारी त्याच्यावरती कारवाई झाली नाही.
मला
एस पी म्हणले होते की निलंबित आणि बडतर्फची कारवाई करू, कुठं अनेक दिवस उलटून कारवाई होत नाही, कुठेतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात.
नाही, आजच
काहीच माहित नाही त्याच्यावर.
हा बरोबर आहे. मी नावं जाहीर करण्यापेक्षा मला असं वाटतं की भरपूर व्हिडिओ सर्क्युलेट होऊन गेलेले आहेत. काही काही लोक गुप्तता ठेवत नाहीत, पब्लिकमध्ये मेसेज सोडून देतात आणि मग बोलायला संधीसुद्धा ठेवत नाहीत. तर मी तर स्वतःला जे पाहिलं की याचं काही जे काही सगळं झालेलं आहे, जे काही प्रकरण झालेलं आहे, जे काही फोटो सर्क्युलेट झालेले आहेत ते पण माझ्याकडे आले, तर मला असं वाटतं तुमच्याकडे आलेले असतील, आणि नसतील आले तर जे फॉरवर्ड आमच्याकडे पडलं तुम्हाला फॉरवर्ड करून देतो, त्याचं काय आकलन करायचं तुम्ही ते करू शकता. एक दुसरा मुद्दा, पोलीस विभागावर कारवाई झालेली जर नसेल तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की आमदार संग्राम भैया जगतापांनी आजच आंदोलन पुकारलं होतं, पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्याचा त्यांनी निर्धार केला होता. पण पालकमंत्री महोदयांचा त्यांना फोन आला की आपण हा मोर्चा काढू नये, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हा प्रकरण गेलेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या निर्णयाची अपेक्षा आहे. तर मुख्यमंत्री महोदय या प्रकरणावर जेव्हा सूचना देतील पालकमंत्री महोदयांना तेव्हा ती पुढे कारवाई केली जाईल. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.